पुणे ग्रामीण पोलीस दलांतर्गत माळेगाव पोलीस ठाण्याच्या वतीने सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्त राष्ट्रीय एकता दिवस साजरा करण्यात आला. या निमित्ताने रन फॉर युनिटी मिनी मॅरेथॉनचे आयोजन करण्यात आले होते. या उपक्रमात माळेगाव शहर व परिसरातील राजकीय पदाधिकारी, वकील, डॉक्टर, शिक्षक, व्यापारी तसेच विद्यार्थी व नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. मॅरेथॉनच्या माध्यमातून समाजात एकता, शिस्त आणि सामाजिक बांधिलकीचा संदेश देण्याचा प्रयत्न करण्यात आला. माळेगाव पोलीस ठाण्याच्या या उपक्रमाला नागरिकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला असून कार्यक्रम यशस्वीपणे पार पडला. पोलीस प्रशासनाच्या वतीने स्पर्धेमध्ये विजयी झालेल्या स्पर्धकांना ट्रॉफी, मेडल तसेच प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आले व सर्व सहभागींचे प्रमाणपत्र देऊन कौतुक करण्यात आले. दरम्यान, अशा उपक्रमांच्या माध्यमातून समाजात एकतेचा संदेश व्यापक पातळीवर पोहोचावा, असा विश्वास सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन लोखंडे यांनी व्यक्त केला.